पण एखाद्या शेतकऱ्याने खूप जास्त औषधं फवारणीचे घेतले तर तुमचं बिल वाढणार, तर तुमचा नफा वाढणार. पण त्याचा जेवढा खर्च वाढेल, त्याचा खर्च वाढला की त्याचा नफा कमी होणार. ह्या दोन्हींचा सुवर्णयोग कसा साधायचा की शेतकरी पण नफ्यात राहिला पाहिजे आणि कृषी सेवा केंद्र विक्रेत्यांना पण तोटा व्हायला नाही?
बरोबर. बरोबर. <clears throat> नाही, ज्या ठिकाणी त्याला जेवढी गरज आहे तेवढेच औषधं दिले पाहिजे. आणि असे भरपूर ग्राहक आहे की माझे आणि त्यांचे खूप वेळेस वाद झाले या गोष्टीवरून, की ते वाद कसे झाले ते म्हणजे तुम्ही आम्हाला खतच देत नाही सोडायला. आणि योग्य तो सल्ला मार्गदर्शन हे माझ्याकडून जाईल त्यांना, त्यात आनंद आहे. शेतकऱ्याचे जर पैसे जर झाले ना आपल्या मार्गदर्शनाखाली, जर त्याच्या एखाद्या पिकाचे जर पैसे जर झाले तर तो पण एक आनंद आहे.
म्हणजे हे अगदीच एका वाक्यात विचारायचं तर ज्याचा औषधांचं बिल जास्त होतं तो तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा की ज्याला कमी औषधामध्ये चांगला भाव मिळतो आणि त्याचा नफा वाढतो तो तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा?
जो कमी औषधात त्याचा नफा वाढतो ना, तो महत्त्वाचा.
आणि ज्या पिकाला मागच्या वर्षी चांगला भाव मिळाला आहे ते पीक घ्यायला हवं की वातावरणानुसार, तिथल्या भौगोलिक परिस्थितीनुसार पीक घ्यायला हवं?
भौगोलिक परिस्थितीनुसार, वातावरणानुसार ते पीक घेतलं पाहिजे. की नवीन पीक हे चॅलेंजिंग असतं शेतकऱ्यासाठी. तो नवीन पीक केल्यानंतर तो अभ्यासाला सुरुवात करतो.